संध्याकाळपासून कुठल्याच गोष्टीत मन लागत नाही, तरी मन लागत नसलं तरी हार मानायची नाही असं ठरवलेलं आहे. आणि म्हणतात ना, जिथं माणूस प्रयत्न करेल तिथं परमेश्वर नक्कीच उभा राहतो. आणि माझ्या बाबतीत पण असंच घडणार आहे असा माझा विश्वास तर आहे. आणि त्याच विश्वासाला हे करून मी आता व्हिडिओ काढायला निघले. आणि व्हिडिओ काढायला मी रील्स बनवायला चालले. खूप दिवस झाले व्हिडिओ पण बनवले नाही, तर आता व्हिडिओ पण बनवायला चालले. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये जरा महत्त्वाचं जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ बिलकुल बी स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि प्रयत्नाने परमेश्वर नक्कीच उभा राहतो असं म्हणतात. तर बघू माझ्या प्रयत्नाला किती यश येते. आणि इथूनच माझ्या चॅनलची सुरुवात करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पहा बरं का नक्की, आणि व्हिडिओ नक्कीच लाईक शेअर करा. नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? बरे आहेत ना? मी पण मस्तच आहे. आणि मला आज एक लय मोठी गोष्ट सांगायची, आणि कारण तर काय, आता मी चाललेली आहे व्हिडिओ काढाय, हार मानायची नाही कुठल्या गोष्टीला असं ठरवलेलं आहे. बघू पुढं काय होतं ते. आणि जी चुकी मी केली ती तुम्ही नक्कीच करू नका. आणि आता काय सांगायचं म्हणजे आता मला इतकं रडायलाही लागले ना सांगून की काय दिवसांनी व्हिडिओ काढायला चालले. म्हणतात ना आयुष्यात कुठल्या गोष्टीची हार तोपर्यंत मी मानणार पण नाही हार, जोपर्यंत माझं काम म्हणजे मी चालूच ठेवणार शेवटपर्यंत. कारण यूट्यूबनी माझी लाईव्ह ब्लॉक केलेली आहे, माझा चॅनल मोनोटाईज झालेला आहे, पण राहिलेला जो वॉच टाईम आहे ना तो मला पूर्ण करायचा आहे, म्हणून मी लाईव्ह घेत होते. आणि लाईव्हने माझा वॉच टाईम पण थोडा कमी होत होता, त्यामुळे मी घेत होती. माझा वॉच टाईम वाढत होता थोडा थोडासा तरी ते लाईव्ह घेतल्यामुळे. पण काल मी लाईव्ह घेत होते दुपारची. लाईव्ह घेता घेता माझी मुलगी आली समोर आणि यूट्यूबने एक नवीन नियम काढला, तो नियम काही मला माहीत नव्हता. आणि ते माझी मुलगी आली लाईव्ह ह्याच्यामध्ये एक 10 सेकंदच आली असेल व्हिडिओमध्ये, आणि त्याच्यामुळं ना यूट्यूबने माझ्या त्या लाईव्हला कॉपीराईट दिलं आणि माझं चॅनल पण ब्लॉक केलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की मी जी चुकी केली आता मला एवढं रडायचं. आणि हां, एक गोष्ट आणखीन एक सांगायची, आणि आम्हाला मेसेज पण आला आहे की 14 दिवसाच्या आत तुम्ही जी प्रोसेस जर नाही केली तर तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होईल, हे पण आलेले. तरी पण मी हार नाही मागितली, उलट आज व्हिडिओ काढायला चालले. बघू काय होईल ते नशिबाच्या गोष्टी. पण एवढंच सांगायचं की जी चुकी मी केलेली आहे ना, ती चुकी तुम्ही नक्कीच करू नका. आणि हार तर मी मानणारच नाही शेवटपर्यंत. मी माझा प्रयत्न चालूच ठेवणार आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक चुकी करू नका. आणि तुमचा चॅनल जर असेल तर तुम्ही वेळोवेळी जे यूट्यूबचे नवीन नवीन अपडेट येतात ते तुम्ही बघा, कारण मी हा अपडेट बघितलेला नव्हता, त्यामुळं माझी ही चुकी झालेली. घरात लहान मुलं असल्यामुळे ते आले आणि त्यांनी मुलीचं परफेक्ट वयसुद्धा सांगितलं की 13 वर्षाखालील, 13 वर्षाची मुलगी तुमच्या लाईव्हमध्ये दिसले, त्यामुळं तुमचा लाईव्ह लॉक करण्यात आलेले, हे पण मेसेज आलेले आहे. तर प्लीज ही चुकी नक्कीच करू नका. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जिथं प्रयत्न तिथं परमेश्वर असं म्हणून प्रयत्न चालू ठेवायचा. बाय.